तर खास नवरात्रासाठी देवीच्या नैवेद्यासाठी आंबट गोड चवीचं हे पंचामृत कारलीचं कारलीचं पंचामृत आहे हे आंबट गोड. तर आज याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाहू शकता जितका सुंदर याचा रंग आहे तेवढंच चवीसाठी पण हे छान आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला आपण याची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर कारलीचं पंचामृत करण्याकरता मी हे अर्धा पाव कारली बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. चार ते पाच ही ढोबळी मिरची आहे, म्हणजे जांभूळ घाटी मिरची, जास्त तिखट नसते, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. एक वाटी छोट्या वाटीनी चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि अगदी दोन चम्मच तीळ आणि दोन चम्मच शेंगदाणे याची कूट घेतलेली आहे मिक्स करून. तीन ते चार चम्मच ही साखर आहे, मेथी दाणा फोडणीसाठी आणि जिरं मोहरी आणि अगदी थोडं अर्धा चम्मच तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि हळद. आणि ह्या चिंचेचा कोवळा काढून घेतला मी, चिंच भिजत घातली होती अर्धा तास आणि ते पूर्ण त्याचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये मेथी मेथी चांगली तळतळली की जिरं मोहरी. आता जिरं मोहरी आणि मेथी छान आपली फुटलेली आहे. बारीक चिरलेली मिरची, ही जांभूळ घाटी मिरची आहे, जास्त तिखट नसते आणि एकदम फिकीही नसते. मिरची जरा परतून कारल्याच्या फोळी आता ह्या छान परतून घ्यायच्या कारल्याच्या पोळी. कारल्याचा कडवटपणा जाण्यासाठी अगदी परतून घ्यायचं थोडं. तर हे आता कारले आपले छान परतून झालेले आहे. तर इथे हे हळद, तिखट आणि मीठ टाकून घेते मी परत परत याचं. याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करत नाही आहोत आपण. आपण नवरात्रासाठी किंवा कुठल्याही धार्मिक कार्यासाठी, सत्यनारायणची कथा असेल, गणपती असेल, पूजा कोणती, त्याच्यामध्ये जेवणासाठी हा योग्य छान पर्याय आहे पंचामृत कारलीचं. तर तिखट मीठ आपलं छान परतून झालेलं आहे. दाणे आणि तिळाचा कूट टाकून घेते मी याच्यात. हे अगदी थोड्या वेळ परतल्यानंतर चिंचेचं पाणी, चिंचेच्या पाण्याला थोडी उकळी आली की हा गूळ याच्यामध्ये पूर्ण घातला आहे मी. अगदी थोडाच छोट्या वाटीने वाटीभर चिरून घेतला होता गूळ.
आणि दोन चमचे साखर टाकून घेऊया आपण इथे. थोडी चांगली चव येते साखर आणि गूळ मिक्स टाकला की. साखर आणि गूळ आपलं टाकलेलं आहे. आता हे छान उकळू देऊया पूर्ण. नवरात्रामध्ये देवीच्या नैवेद्यासाठी हा एक छान पदार्थ आहे. उपवासही असतो आपला. रात्रीच्या जेवणामध्ये थोडं आंबट गोड कडू असा चवीचा हा पंचामृत नक्कीच तुम्हाला आवडेल, करून पहा. तर हे छान उकळून घेऊया आपण. तर हे पंचामृत आता झालेलं आहे. हे इतपतच असं ठेवायचं सैलसर, कारण हे थंड झाल्यानंतर परत घट्ट येते थोडं. छान असं आंबट गोड चवीचं पंचामृत खास नवरात्रासाठी हे झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. तर हे पंचामृत कारलीचं तयार झालेलं आहे. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. आणि हे कारल्याचं पंचामृतची रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करून मला सांगा.